Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।
नमस्कार मित्रांनो, लोकजागर इंडियाच्या या यूट्यूब मंचावर तुमचं स्वागत आहे. मी संयुक्ता देशमुख, थेट दिल्लीवर. हा एप्रिल महिना आहे आणि 1 एप्रिल हा दिवस जगभरात मूर्ख दिवस म्हणून ओळखला जातो. पण आज मी तुम्हाला जे सांगणार आहे तो कुठलाही विनोद नाही, कोणाला मूर्ख बनवण्यासाठी नाही. उलट ही बातमी हे दर्शवते की जग किती वेगाने बदलते आहे आणि आपण त्या घडामोडींकडे दुर्लक्ष करून स्वतःच किती मोठे मूर्ख ठरतो आहे ते. आज एक धक्कादायक बातमी समोर आली. दिल्लीतील एका ट्रायल कोर्टाने दिल्लीचे नवीन कायदा मंत्री कपिल मिश्रा यांच्या विरोधात FIR दाखल केली, दाखल करण्याचे आदेश दिले. ही FIR नेमकी कोणत्या प्रकरणात आहे? तर आपल्याला आठवत असेल, CAA नागरिकत्व दुरुस्ती कायदा विरोधात देशभरात मोठे आंदोलन झाले होते. दिल्लीच्या शाहीन बागमध्येही महिलांनी मोठ्या प्रमाणावर या कायद्याच्या विरोधात आंदोलनं केली होती. मात्र त्यावेळी सरकारने त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी या आंदोलनाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. अभिनेत्री कंगना राणौतने तर या महिलांना पैसे देऊन आणल्याचा आरोप केला होता. त्याच दरम्यान कपिल मिश्रा, जो त्यावेळी भाजपाचा नेता होता, याने देखील शाहीन बाग मधील महिलांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केली होती. कपिल मिश्रा पूर्वी आप म्हणजे आम आदमी पार्टीमध्ये होते, पण इच्छित पद न मिळाल्याने त्यांनी बंडखोरी केली आणि भाजपात प्रवेश केला. कपिल मिश्रा यांची आई अन्नपूर्णा मिश्रा उत्तर पूर्व दिल्लीतील रहिवासी आहे. त्यापूर्वी पूर्व दिल्ली महानगरपालिकेच्या महापौरही होत्या आणि संघाशी त्यांच्या जवळचा संबंध आहे. आता मी नेहमीच जसं सांगत असते तसं आप आणि संघ यांचं नातं दूध आणि पाण्यासारखं नाही, ते रक्ताचं नातं आहे. 2020 मध्ये जेव्हा डोनाल्ड ट्रम्प भारत दौऱ्यावर आले होते, त्याचवेळी दिल्लीतील उत्तर पूर्व भागात मोठे दंगे झाले होते आणि याच वेळी कपिल मिश्रा यांनी भडकाऊ भाषणही केली होती. CAA विरोधातील आंदोलन करणाऱ्या या महिलांविरोधात त्यांनी आक्षेपार्ह भाषा वापरली होती. त्यांचे सहकारी प्रवेश वर्मा यांनी तर देशद्रोह्यांना गोळ्या घाला अशी चिथावणीखोर विधानेही केली होती. आता कपिल मिश्रा यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. दिल्ली उच्च न्यायालयाने त्यांच्यावरील खटल्याला स्थगिती देण्यास नकार दिला आणि न्यायाधीश रवींद्र दुजाने यांनी स्पष्टपणे सांगितले की कपिल मिश्रा यांच्यावर आरोप सिद्ध होण्याआधी खटल्याची सुनावणी व्हायला हवी. तर दुसरीकडे दिल्ली ट्रायल कोर्टाने आदेश दिला आहे की कपिल मिश्रा यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात यावा, कारण त्यांच्यावर दंगलीतील थेट सहभाग असल्याचे पुरावे आहेत. यासोबतच भारताचे आणखी काही नेतेही या प्रकरणात गोवले गेलेले आहेत, जसे मोहन बिस्ट, जगदीश प्रधान आणि उत्तर प्रदेशातील खासदार सतपाल सिंग. आता या प्रकरणाची सुनावणी विशेष न्यायालयात होईल, जेणेकरून वेगाने त्यांना न्याय मिळू शकेल. आता कपिल मिश्रा केवळ 6 आठवड्यापूर्वीच दिल्लीचे कायदा मंत्री झाले होते आणि आता त्यांच्यावर 2-2 FIR दाखल झालेले आहेत. त्यांना कोर्टात जाऊन जामिनासाठी अर्ज करावा लागेल. पण मोठा प्रश्न असा आहे की दिल्लीतील न्यायालयांनी आजपर्यंत उत्तर पूर्व दिल्लीतील 2020च्या दंगलीतील कोणत्याही आरोपीला अटकपूर्व जामीन दिलेला नाही आणि त्यामुळेच कपिल मिश्रा यांना तिहार तुरुंगातही जावे लागू शकते. यापूर्वी अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया आणि सत्येंद्र जैन यांना तुरुंगवास भोगावा लागला होता. आता रेखा गुप्ता यांच्या सरकारचे पहिले विधिमंत्री तुरुंगात जातील असे दिसते आहे. सध्या भाजपचे नेते नेहमीच स्वतःला देशभक्त म्हणून घेतात, पण आज न्यायालयानेच त्यांना एका मंत्र्याविरोधात कठोर निर्णय घेतलेला आहे. आणि आता दुसरी धक्कादायक बातमी म्हणजे बांगलादेश आणि चीनचं वाढतं जवळीकीचं धोरण. या बातमीपेक्षाही अधिक गंभीर बातमी अशी आहे की बांगलादेशातील राजकीय उलथापालथ. गेल्या ऑगस्टमध्ये बांगलादेशमध्ये लष्करी उठाव झाला आणि शेख हसीना यांना सत्तेवरून हटवण्यात आलं. त्यावेळेपासून त्या दिल्लीतील हिंडन एअरबेसवर आश्रय घेतात आहे आणि त्यांच्या जागी अर्थतज्ञ आणि नोबेल पुरस्कार विजेते मोहम्मद युनुस यांना बांगलादेशचे मुख्य सल्लागार म्हणून नेमण्यात आलाय. मात्र प्रत्यक्षात ते पंतप्रधानांपेक्षाही अधिक ताकदवान आहेत. मागील आठवड्यात मोहम्मद युनुस यांनी चीनला भेट दिली. तिथे त्यांनी शी जिनपिंग यांच्याशी चर्चा केली आणि चीन बांगलादेश संबंध अधिक दृढ करण्याबाबत अनेक करारही केले. या सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तिस्ता नदीवरील बंधारा. आता हा प्रकल्प चीनच्या मदतीने उभारला जाणार. जर चीनने या प्रकल्पावर ताबा मिळवला तर भारताच्या नैसर्गिक साधन संपत्ती आणि सुरक्षिततेला मोठा धोका निर्माण होणार आहे.
याशिवाय त्यांनी एका विधानात भारताच्या चिकन नेक कॉरिडॉरबाबत भाष्य केलं होतं. चिकन नेक हा 60 किलोमीटर लांब आणि 20 किलोमीटर रुंद असा अरुंद पट्टा आहे, जो भारताच्या ईशान्येकडील 7 राज्यांना म्हणजेच सिक्कीम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा आणि मेघालय यांना उर्वरित भारताशी जोडतो. आता हा भाग भारतासाठी अत्यंत संवेदनशील आहे. मोहम्मद युनुस यांनी चीनमध्ये जाहीर वक्तव्य केलं की बांगलादेश उत्तर पूर्व भारतातील राज्यांना समुद्र मार्गाने प्रवेश मिळवून देऊ शकतो. हे विधान अत्यंत गंभीर असून त्यातून भारताच्या सार्वभौमत्वाला धोका पोचू शकतो. आता या पार्श्वभूमीवर चीन आणि पाकिस्तान एकत्र येऊन बांगलादेशाला भारताच्या विरोधात उभं करतात आहे. भारताची गुप्तचर यंत्रणा, लष्कर आणि राजकीय धोरणकर्त्यांना यावर त्वरित लक्ष द्यायलाच हवे. एकीकडे देशात भाजप नेते अडचणीत सापडतात आहे, तर दुसरीकडे भारताच्या शेजारी देशांमध्ये भारत विरोधी धोरण जोर धरतात आहे. आपल्या सरकारने जर वेळीच योग्य धोरण आखलं नाही तर भविष्यात भारत गंभीर संकटात सापडू शकतो. हा एप्रिल फुलचा महिना आहे, म्हणून या बाबतीत फक्त मूर्ख दिवस म्हणून हसून सोडण्यासारखा नाही. या गंभीर मुद्द्यांवर सर्व भारतीयांनी चर्चा आणि विचार केला पाहिजे. आपण या गोष्टींकडे गांभीर्याने पाहायचं का, की पुन्हा एकदा निवडणूक प्रचारात हिंदू मुस्लिम राजकारणात आपण अडकून पडायचं? सध्या आपल्या देशाची अवस्था अशी झाली आहे ना की माकडांच्या हाती कोलीत दिले, माकड बसले गादीवर. आता धोक्यामध्ये आला गाव सारा, एकही देव्हारा मुक्त नाही. असो, या विषयावर तुमचे काय मत आहे हे Lokjagar Indiaच्या या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तोपर्यंत पाहत रहा Lokjagar India. धन्यवाद.